नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 21 जून 2025 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती येवला या ठिकाणी आवक आलेली 3500 क्विंटल, जास्तीत दर 1800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1400 रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती नाशिक या ठिकाणी आवक आलेली 4060 क्विंटल, जास्तीत दर 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1300 रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव या ठिकाणी आवक आलेली 17,369 क्विंटल, जास्तीत दर 2120 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1551 रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सटाणा नाशिक या ठिकाणी आवक आलेली 7060 क्विंटल, जास्तीत दर 1900 रुपये क्विंटल.